हॅलो, जेव्हा आपण देवदर्शनासाठी जातो, बस स्टँडवर जातो किंवा एअरपोर्टवर जातो, रेल्वे स्टँडवर जातो किंवा अनेक पार्कवर जातो, अनेक ठिकाणी जातो, ज्या ठिकाणी आपल्याला बाहेर असे छोटे छोटे विक्रेते दिसतात, त्यांच्याकडे खूप छान सुंदर लहान असे किचन्स असतात, जे आपण सायकल किंवा गाडी, अनेक घराचे की हो की कीज ज्या असतात, चाव्या असतात, त्याला आपण लावत असतो. काही लोक आपल्या पर्सनल बॅगेला लावत असतात, कोणी सॅगला लावत असतं किंवा कुणाकुणाला असंच घरामध्ये अडकवून ठेवण्याची सुद्धा सवय असते आणि मग आपला मोह आवरत नाही आणि आपण ते किचन्स खरेदी करतो. तर आजकाल मोठा स्कॅम निघालेला आहे की त्या किचन्सच्या आतमध्ये जी पी एस ट्रॅकर असतं. आपण जेव्हा ते खरेदी करतो, कारण ते हार्डली दहा वीस तीस रुपयाला असतं आणि खूप आकर्षक असं ते असतं आणि आपल्याला ते घेऊ वाटतं, मग आपण ते घेतो. तर त्याच्यामध्ये जी पी एस ट्रॅकर लावलेला असतो की ज्याच्या थ्रू ते डायरेक्ट तुमच्या घरापर्यंत, गाडीपर्यंत, प-, बेडपर्यंत ह्या तो जी पी एस ट्रॅकर पोहोचतो आणि आपल्याला कल्पनासुद्धा नसते. आणि त्यामुळे आपल्या संपूर्ण पर्सनल लाईफचं जे ट्रॅकिंग असतं ते त्यांना मिळतं. आपली गाडी कुठं आहे, कुठे जाते, कुठे येते, आपण काय करतो, याचा संपूर्ण जवळजवळ आढावाच त्यांना मिळतो. कारण चावी ही अशी गोष्ट असते की जी आपल्या घरात असेल तर आपण कुठेतरी ठेवतो आणि बाहेर असेल, गाडीला लावली तर आपण जिथे जातो तिथं ती चावी आपल्यासोबत मुव्हिंगमध्ये असते आणि त्यामुळे मग आपलं संपूर्ण लाईव्ह लोकेशन असेल किंवा आपण आत्ता ह्या क्षणी कुठे आहे, कुठे जातो, आपण कुठल्या बँकेत आपलं अकाउंट आहे, आपल्या कोण कोणत्या बँकेमध्ये आपलं खातं आहे, हे सगळ्या गोष्टी त्या जी पी एस ट्रॅकरद्वारे त्या समोरच्या व्यक्तीला कळतात. आता सगळेच विक्रेते ह्या हेतूनं हे सगळं विकत नाही, परंतु ह्या विक्रेत्यांच्या, जेन्युअल विक्रेत्यांच्या आड हे काही विक्रेते असतात की जे अतिशय आकर्षक असे की किचन होल्डर जे असतात ते विकत असतात आणि त्याच्या मधून ते म्हणजे आपला जो मासा असतो, म्हणजे जो जी ज्यां त्यांना ते म्हणजे असं गळ लावलेला असतो एक प्रकारे पब्लिकवरती आणि त्याच्यातून मग ते एखादा जो अशिक्षित किंवा जो इतका असा हु हुशार नाही आहे किंवा असाच एवढं केअर नाही करत काही गोष्टींची, ढिल्लमढल्ला आहे, अशा व्यक्तीला ते जाळ्यात ओढतात आणि त्या थ्रू आपली बरीचशी माहिती, पर्सनल इन्फॉर्मेशन ही त्यांच्याकडे जाते आणि त्या थ्रू आपल्याला काहीतरी गंडा बसू शकतो. एकतर आपली गाडी जाऊ शकते किंवा <clears throat> आपल्या अकाउंटवरून काही पैसे जाऊ शकतात. अशा अनेक गोष्टी होतात किंवा मग आपल्याला किडनॅपिंग वगैरे असं अनेक काही काही हो गोष्टी होतात. आपला व्हिडिओ काढला जाऊ शकतो, पर्सनल व्हिडिओ जर समजा ते किचन होल्डर याच्यामध्ये असेल, त्याच्यामध्ये कॅमेरासुद्धा ते लावतात. तर अशा गोष्टी होतात. त्यामुळे जेव्हा कधी ते आपला मोह आवरत नाही, कारण ते असतंच खूप छान, क्यूट, स्मॉल, तर ज्या वेळेस आपण ह्या गोष्टी खरेदी करतो तर त्यावेळेस थोडीशी सावधानता बाळगणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण की आत्ता काय झालेलं आहे ना, दुष्काळ पडत चाललेला आहे, मुलांना नोकरी नाही आहे आणि खूप असे सुशिक्षित लोक बेरोजगार आहेत आणि त्यामुळे ह्या ही गुन्हेगारी, अशा पद्धतीची गुन्हेगारी पार्श्वभूमी जी आहे ना ती वाढत आहे. कारण की जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांच्याकडे टॅलेंट आहे, शिक्षण आहे, परंतु नोकरी नाही, पैसा नाही आणि त्यामुळे मग त्याच्या शिक्षणाचा वापर ते अशा पद्धतीने ए आय पण आत्ता सध्या ए I technology एवढी वास्ट वाढत चाललेली आहे, क्लाउड क्लाउड वगैरे हे सगळ्या गोष्टी खूप खूप वाढत आहेत वेगानं आणि त्याच्या थ्रू मग ही डिजिटल जी गुन्हेगारी आहे आत्ता सध्या डिजिटल स्कॅम्स जे आहेत ते सध्या वाढत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण सावधान सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजच्या व्हिडिओमधली माहिती जी काही इन्फॉर्मेशन दिली आहे ती कशी वाटली नक्की सांगा आणि तुमच्यासोबत कधी एखादा असा काही अनुभव आला असेल तर तो खाली कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवू शकते, मलाही त्याची माहिती मिळेल आणि कोणी जर व्हिडिओ पाहणाऱ्यालासुद्धा त्या माहिती मिळतील आणि मग स जे लोकं आहेत ते या मार्गाने सावध होतील. तर परत एकदा तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जी काही गोष्टी आपण बाहेरून घेतो तर तिचं व्हेरिफिकेशन म्हणजेच ती म्हणजे आपल्या डोळ्यातून स्कॅन होऊन ती गोष्ट आपल्या घरात आली पाहिजे. असं साधंच आवडलं आहे म्हणून काहीही गोष्ट घरात आणली आणि प्रत्येक घरातल्या गोष्टीवर आजकाल घरातल्या स्त्रियांनी विशेष करून लक्ष देणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून तिच्या कुटुंबाला, तिच्या संसाराला ह्या गोष्टींचा दगाफटका बसणार नाही आणि आजकाल सतर्क राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.